झाली आहे पालकमंत्री कोण आहेत तुला शेवट काय हे तू आलो नसतो तो तू शेवट केला असता अच्छा शेवटीपर्यंत ठेवणार मी कोण डिपार्टमेंट कोणी अगर आमच्या साहेबांच्या सेम साहेबांना नाव खराब करणारे आहेत ना त्यांना पण दाखवतो मी डिपार्टमेंट मध्ये मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसा इथं पोहोचू शकतो तुम्हाला माझ्या नाका खाली चालू आहे तू काय करणार मी फोन करायला म्हणून जे आहे अरे सांग टेबलावर माझ्या समोर कुठं बोलत बोल कुठून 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 कॅश काढली आहे मी पॅन काढायचे ना तिथून पण निघायची

Cảm ơn các bạn đã theo dõi và ủng hộ cho kênh काय चाललंय तो चालले तोंड मस्ती झाली आहे माहीत काय पालकमंत्री कोण ऐकला काय चाललंय काय करताय ठेव काय करताय ठेव

सगळी स्थानिक आहे काय हो स्थानिक आहेत काय कडकवली काय दाखवू मला काय लिहिलं नू काय लिहिता नये बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी जुगार आकडे लिहित आहेत ना कोणाच्या हिताने लिहताय कोणाच्या आशीर्वाद लिहिलंय काय चाललंय हे काय शेवट काय हे तो आलो नसतो तो तू शेवट केला असतास का रे तुला वाटत तुला मी शेवटीपर्यंत ठेवणार नाही तुमची आणि हे मग पुढची पिढी वाच करताय माझी इकडे काय करायला या तरुणाने तुमच्याकडे मटका दुकाली आणि आकडा लावून बसायचे तुला वाटतं सोडणार तुम्हाला लो लोकांना मी येतो कुठे राहिलं ते उपलटी चार वाजले, चार खावाच्याणार ना हे करून घ्या मी बघतो ना उद्या जातो मी मुंबईला फडणवीस साहेबांना सांगायला किती जागडं आहे त्यातून आता काय मागे नाही काय अजून काय मागे नाही देवाले तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि सत्य साहेब बाकी याच्या पलीकडे पण आहे कोण डिपार्टमेंट कोणी अगर आमच्या साहेबांच्या सीएम साहेबांचं नाव खराब करणारे कायटे आहेत ना त्यांना पण दाखवतो मी डिपार्टमेंट मध्ये त्यांचं नाव खराब करायचे हे सगळे डिपार्टमेंट मध्ये राहून अशा गोष्टीला मदत करायची आम्हाला काय माहित नाही का आता कणकवली बाजारपेठा मधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे घेवारे नावाच्या व्यक्ती आहे त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे इथे दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाच्या पैशाची कलेक्शन आकडे लावले जात आहे त्याच ठेवली आहे मोठी इथे हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली ने मी स्वतः येऊन बसलोय इथे आता बोलायलाय तुमच्या पियायला मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसा इथं पोचू शकतो तुम्हाला माझ्या नाकाखाली चालू आहे सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी टेबल बघा केवढ मोठे लागले तिथे हे बरोबर आहे तुम्हाला ताव पण बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळू शकते मी धार मारू शकतो तुम्ही लोक कुठे गेलात मग दुपारचे चार वाजले असा हलिका घेऊ नका मला नाही मागे पुढे कोणाची काय जिल्ह्याच्या याच्या भविष्यावर कोणी कोणाला खेळायला लागणार नाही लक्षात देईल तू घेवले आता उदाहरण देईन ना आता दौगाना कळेल हात कापतील परत असे त्या आकडे लावण्याच्या अगोदर माहित नव्हतं पहिल्या दिवसापासून बोलतोय उदला उदला कोण लक्ष नाही दिलं तू काय करणार मी पण करायला हे आहे खरं सांग टेबलावर माझ्या समोर फोटो बोलत बोल कुठून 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 कॅश काढली नाही पॅन काढायचे नाही तिथून पण निघायचे हे करतोय आम्हाला दुसरं काम नाही सगळ्यांना विकत घेऊ शकतात त्यांना वाटतं की ते जाणे पण विकत जाईल अजून पुढे आहे का एक लाखापेक्षा जास्त कॅश आहे हे बघा घंटे केवढे ठेवलेत आराम काय म्हणतात हे बघा हो जाधव बघा इथे इथे इथून या ना इथून अजून सोपं पडेल अगे ऐका थोडं ब्राईट हे सगळं न माहिती कळत आहे माहिती नसताना सगळं होत आहे तेव्हा पहिल्याच दिवशी दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगलेला इन्क्वायरी इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या त्या दिवसावर आता काही केलेलं नाही भर दुपारी बघा काय चाललो आहे की बघा कॅश काय तुमच्या लोकांच्या तुमच्या लोकांच्या काय चाललंय तही गावकरजी बघा तुमच्या राज्यात